Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Halad rusli Kunku Hasla ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत आणि कृष्णा यांचा जो काही लग्न सोहळा पार पडलेला असतो, आता या आपल्या बायजाबाईच्या घरामध्ये जो काही जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे तो असतो आणि पूजाही सुरू असते. दुष्यंत जो आहे तो छान तयार झालेला असतो, कृष्णाही छान तयार झालेली असते आणि सावित्री तिथे आलेली असते, भक्ती आलेली असते. तेव्हा ही सावित्री बोलते की दागिन्यांनी अगदी पिवळी धमक झाली. तर दुसरीकडे बायजाबाई ज्या आहेत त्या दुष्यंतला पूजेला बसण्यासाठी सांगतात. इकडे दुष्यंत आणि ही कृष्णा दोघेही पूजेला बसतात. तेव्हा भक्ती जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई अगं आज गोंधळ आहे, तू तिच्याकडे नको बघू, गोंधळाला बघ तू, नको तिला नजर लागायला. असं जेव्हा भक्ती ही आपल्या आईला बोलते तेव्हा सावित्री खूप रागाने या भक्तीकडे बघते. त्यानंतर आता इकडे जे काही जागरण घालण्यासाठी वाघे आलेले असतात ते आपल्या ह्या कृष्णाला समोर जे काही हळदी कुंकू आहे ते वाहण्यासाठी सांगतात. कृष्णाही अगदी छान प्रकारे हळदी कुंकू खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये आढळराव उभे राहतात. आढळराव बोलतात की हे बघा मंडळी, आज आम्ही खूप खुश आहोत, कारण आज आमच्या मुलाचं जे काही लग्न झाल्यानंतर जागरण गोंधळ घातलं आणि गोंधळाचा जो काही कार्यक्रम इतक्या वर्षातून आज घरात होतोय त्यामुळे ह्या आनंदामध्ये सामील व्हायला पाहिजे. लग्न कार्यानंतरच हा गोंधळ जी घालण्याची प्रथा आहे ही खूप जुनी प्रथा आहे असं आढळराव सर्वांसमोर बोलत असतात. देवी आईची आहे ती नवीन सुनबाईच्या पाठीशी असावी आणि आपला हा विधी जो आहे तो अगदी चांगला पार पडावा अशी माझी देवीचरणी प्रार्थना, असं आढळराव सर्वांसमोर बोलत असतात. तेव्हा काकी ज्या आहेत त्या आढळरावांकडे बघतात आणि बायजाबाईसुद्धा. त्यानंतर आढळराव बोलतात की करा हा जोरदार गोंधळ सुरू. असं जेव्हा आढळराव बोलतात तेव्हा कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघत असते. भक्ती आता कृष्णाच्या जवळच बसलेली असते आणि इकडे दुष्यंत जो आहे तोही भक्तीकडे आणि कृष्णाकडे बघत असतो. जयकांत पण समोर असतो, काकाही समोर असतात. त्यानंतर इकडे भक्ती जी आहे ती आता ह्या आपल्या दुष्यंतच्या आणि या कृष्णाच्या साडीच्या पदराची गाठ जी आहे ती बांधते. तर इकडे वाघेचे आहे ते बोलतात की चला आता गोंधळाला सुरुवात करूयात. आणि इकडे आता गोंधळाला छान सुरुवात झालेली असते. घरामध्ये गोंधळाची गाणी जी आहे ती लावलेली असतात आणि ही सावित्री जी आहे ती आपल्या ह्या कृष्णाकडे बघत असते, दुष्यंतकडे सुद्धा बायजाबाई बघत असते आणि कृष्ण आणि दुष्यंत जी काही गोंधळाची गाणी सुरू असतात त्या वाघ्यांकडे बघत असतात. आणि ह्या आढळराव जो आहे तो तर खूपच खुश असतो. तर इकडे ही कृष्णाची आहे ती सुद्धा अगदी दुष्यंतकडे खूप खुश होऊन बघते. इकडे बायजाबाई ज्या आहेत त्या सुद्धा सर्व गोंधळ ऐकत असतात. इकडे भक्ती तर खूप खुश झालेली असते आणि दुष्यंत आपली बसल्या बसल्या टाळ्या वाजवत असते आणि दुष्यंत सुद्धा या कृष्णाकडे बघत असतो.
आणि अगदी मस्त जी काही पूजा आहे गोंधळाची ती मांडलेली असते आणि ही काकी, बायजाबाई हे सर्वजण समोर बसलेले असतात. त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णा या देवी आईचं दर्शन पण घेतात. हे वाघे जी मंडळी आहे ती आता दुष्यंत आणि या आपल्या कृष्णाला उभं राहण्यासाठी सांगतात. दोघे उभं राहतात आणि दोघांच्याही हातामध्ये एक एक अगरबत्ती हे वाघोबा जे आहे ते देत असतात. त्यानंतर इकडे कृष्णा जी आहे ती बघत असते. इकडे बायजाबाई आपल्या मनाशी बोलतात की दिवट्या कसा नाचवता हे मला बघायचंच आहे आता. तेवढ्यामध्ये इकडे वाघे जे आहे ते आपल्या दुष्यंत आणि कृष्णाला समोर उभं करत असतात. त्यावेळेस आता बाकीची मंडळी जी आहे घरात त्या सर्व मंडळींना वाघे जी आहे ती आता उभं राहण्यासाठी सांगतात आणि अगदी आपला दुष्यंत आणि ही कृष्णा दोघेही त्या पूजेभोवती प्रदक्षिणा घालत असतात आणि अगदी अंबाबाई गोंधळाला ये असं सुंदर गाणं जे आहे ते सुरू असतं आणि आपली कृष्णा आणि दुष्यंत दोघेही खूपच खुश असतात आणि भक्ती त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. आहे सावित्री खूप रागाने ह्या कृष्णाकडे बघत असते. त्यानंतर आता कृष्णा जी आहे ती अगदी छान प्रकारे जी दिवटी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन डान्स करत असते. त्या गोंधळाच्या गाण्यावर जेव्हा कृष्णाही डान्स करत असते तेव्हा बाईजाबाई बघत असते आणि इकडे दुष्यंतसुद्धा आता या आपल्या कृष्णाकडे बघत असतो. दुष्यंत कृष्णाच्या पाठीमागे ती दिवटी घेऊन चाललेला असतो, परंतु कृष्णाची आई ती मस्त त्या दिवट्याच्या गाण्यावर छान डान्स करत असते. आढळराव जे आहे ते बायजाबाईंना बोलतात की हा नुसता देवीचा गोंधळ नाही तर ही एक वास्ती घंटा आहे. आता बघा, नव्या सुनबाईचं राज्य जे आहे ते सुरू होणार आहे आणि ह्या घरामध्ये पूर्ण राज्य आता नवीन सुनबाईचंच असणार आहे असं आढळराव या बायजाबाईंना हळूहळू सांगत असतात. तसतशी आपली कृष्णा जी आहे ती दिवटी हातामध्ये घेऊन नाचू लागते आणि भक्ती जी आहे तिच्याकडे बघत असते. कृष्णा त्या देवीच्या गोंधळावर डान्स करत असते तेव्हा मात्र काकाजन काकी जे आहे ते सुद्धा रागाने बघत असतात आणि जयकांत सुद्धा. त्यावेळेस इकडे आपला दुष्यंत जो आहे तो तो आता कृष्णाकडे बघत असतो, कारण कृष्णा खूप डान्स करण्यामध्ये रमलेली असते. कृष्णा जी आहे ती आपल्या हातामध्ये ती दिवटी घेते आणि बायजाबाईंसमोर जाऊन उभी राहते. तेव्हा बायजाबाई जे आहेत त्या कृष्णाकडे बघत असतात. ही पूजा जी आहे ती घरात असते. तेवढ्यामध्ये सावित्री घरी येते. सावित्री पूजाला बोलते की मला जगायचंच नाही पूजा, तू मला विष दे. तर पूजा आपल्या आईला शांत राहण्यासाठी सांगत असते आणि बोलते की आई शांत हो, नेमकं काय झालं, काय बोलतीस तू? तेव्हा इकडे सावित्री बोलते की मला जगायचंच नाही पूजा, अगं ते अवदाशेचं सुख जे आहे ते बघण्यापेक्षा मेलेलं खूप चांगलं असेल मला, असंही सावित्री पूजाला बोलते. त्यावर पूजा बोलते की आई बाद झाला आता, ती भिकारडी घरात होती तेव्हासुद्धा तू अशीच रडत होती आणि आता ती भिकारडी मुलगी गेली तरी तू रडतेस, असं ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की कसं पत्करू मी सांग ना, ती पांढऱ्या पायाची अवदसा तिकडे गेली तरी तिचं तसंच आहे.
तिची कातडी जी आहे ना सोन्याने झाकली ग, मी गेले होते आत्ता बघितलं, असं सावित्री ही पूजाला बोलते. अगं त्या गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये काय ती दिवट्या नाचवत होती आणि काय तिचा तो थाट, जसा काय एखाद्या राजाची राणीच झाली ग ती, असं पण इकडे सावित्री ही पूजाला बोलत असते. पूजा बोलते की हो का ग आई, तर इकडे सावित्री बोलते की हो अगं आज हा गोंधळ पार पडलाय किती, आणि तो दुष्यंत आज रात्री ते गोंधळ झाल्यावर एकत्र येणार असं जेव्हा ही सावित्री बोलत असते तेव्हा मात्र इकडे ही पूजा बोलते की काय बोलतेस आई तू, अगं तो दुष्यंत त्या भिकारड्या मुलीबरोबर कसं ॲडजस्ट करू शकतो, तो तिच्या जवळ तरी कसा जाऊ शकतो, आई मला नाही सहन होते, असं ही पूजा जी आहे ती सावित्रीसमोर बोलत असते आणि सावित्री जी आहे ती पूजाकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली कृष्ण आहे ती इकडे घरामध्ये आलेली असते आणि तिने जे काही दागदागिने असतात ते आता हळूहळू काढून ठेवलेले असतात. आता इकडे कृष्ण जे आहे ती इकडे आरशामध्ये बघत असते. दुसरीकडे जयकांत जो आहे तो दुष्यंतला बोलतो की काय भावा, आज तर तू खूप खुश आहे आणि मला माहीत आहे तुझं लग्न झालंय त्यामुळे तू खूप खुश आहे, असं जयकांत जेव्हा दुष्यंतला बोलत असतो तर दुष्यंत बोलतो की अरे तू पिला की काय, तेव्हा जयकांत बोलतो की अरे भावाचा लग्नाचा नादखुळा म्हटल्यावर थोडीफार घ्यावी लागणार की नाही, असं जयकांत त्या दुष्यंतला बोलत असतो. नंतर इकडे जयकांत बोलतो की त्या दिवशी ती कृष्णा ती दारू पिऊन किती तमाशा करीत होती आणि तू तर तिची खूप बाजू घेत होता आणि आता तर मी तुझ्याजवळ आलो तुला चालत नाही की काय, असं जयकांत जो आहे तो दुष्यंतला बोलत असतो. भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की बघ मी तुला किती गजरे लावले. तेव्हा कृष्णा बोलते की अगं हे कशासाठी मला, तेव्हा इकडे आपली ही भक्ती जी आहे ती बोलते की अगं ह्या गजऱ्यांचा सुवास खूप मस्त आहे, पूर्ण रूममध्ये त्याचा सुवास होईल आणि अगदी छान प्रकारे तुझी रात्र जाईल, असं पण ही आपली भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. नंतर इकडे हा जयकांत या आपल्या कृष्णाला बोलतो की तू शहरातला अगदी क्लिअर मानाचा माणूस आहे आणि ही काय गावंढळ खेड्यातली मुलगी, तुला चिखलाचा आणि मातीचा खूप तिटकारा आहे हे मला माहीत आहे, असं जयकांत या दुष्यंतला बोलत असतो. आणि तू घरामध्ये सुद्धा चप्पल घालतो हे पण माहीत आहे मला, असं हा दुष्यंतला हा आपला जयकांत बोलत असतो. दुष्यंत तुझं लग्न जे आहे ते खूप घाई गडबडीत झालेलं आहे, थोडासा विचार कर, असं पण जयकांत या दुष्यंतला बोलत असतो. त्यावर आता दुष्यंत बोलतो की जयकांत तुझं खूप अति चाललंय, मी माझं बघेल ना काय करायचं, तू कशाला मला सांगतोस, असं दुष्यंत आता या जयकांतला बोलतो आणि तेथून निघून जातो. आता जयकांत जो आहे तो खूप एकटा चिडलेला असतो. दुसरीकडे आपली ही भक्ती जी आहे ती कृष्णाला छान तयार करत असते. भक्ती बोलते की कृष्णा तुला काय करायचं माहीत आहे ना, स्वयंपाकाचा तुझा छत्तीसचा आकडा, तुला फक्त वावरं माहीत आहे, असं पण इकडे ही आपली भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते.
भक्ती बोलते की हे बघ, आज तुझं लग्न झालेलं आहे, तू रूममध्ये गेल्या गेल्या दुष्यंतच्या पाया पड, जिजूंच्या पाया पडली की बघ तुझा हा दुष्यंत सरकार जो आहे तो खूप खुश होईल, असं पण इकडे ही आपली भक्तीची आहे ती या कृष्णाला बोलत असते. सावित्री जी आहे ती पूजाला बोलते की काय गं, तू त्या दुष्यंतला ओळखते का? तर इकडे ही पूजा बोलते की नाही नाही, मी काही ओळखत नाही त्या दुष्यंतला, ओळखीचा पण नाही तो माझ्या, असं पण ही पूजा सावित्रीला बोलते. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की दुष्यंत एवढा श्रीमंत आहे आणि ही गावंढळ मुलगी, एवढंच मला म्हणायचं आहे आई, असंही पूजा जी आहे ती सावित्रीला बोलते. सावित्री बोलते की अगं ती स्वतःहून नाही पडली त्याच्या प्रेमात, हा मुलगा जो आहे तो इथे माझ्या दाराशी आला आणि तिला मागणी घातली. हे लग्न होईपर्यंत काय काय तमाशा इथे झाला तुला काय सांगू, असंही सावित्री पूजाला बोलते. तो दुष्यंत आणि ही कार्टी या दोघांचा जमीन आसमानचा फरक आहे, असं पण सावित्री बोलत असते. तुला माहीत आहे का, आजच्या गोंधळामध्ये ना तो दुष्यंत त्या पुरीकडे नुसता टकामका बघत होता, मला नाही बघवलं ते, मग मी निघून आले, असंही सावित्री चिडूनच गौतमीला सर्व काही सांगत असते. चिखलातली गहाण आणि हिला मिळाला माली माल, असं पण इकडे ही सावित्री पूजाला बोलते. त्यानंतर इकडे पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की डी फक्त माझा आहे, मी त्या मुलीचा होऊन देणार नाहीच तो. त्यानंतर आता ही कृष्णा जी आहे ती रूममध्ये आलेली असते. तर नेमकं मित्रांनो आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.